गोष्ट 2021ची आहे. manoj jarange हे शरद पवारांच्या बारामतीपर्यंत रॅली काढणार होते. manoj jarange यांचं अंबड तालुक्यातील साष्टा पिंपळगाव इथे ठिय्या आंदोलन सुरू होतं. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून तेव्हा साष्टा पिंपळगाव ते बारामती अशी रॅली काढली जाणार होती. तेव्हा सरकार हे महाविकास आघाडीचं होतं आणि जरांगेंची मागणी होती की शरद पवार यांनी आरक्षणासंदर्भात लक्ष घालावं. पण त्या बाईक रॅली आधीच पोलीस तिथे आले आणि त्यांनी मनोज जरांगेंसह काही आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि ते घेऊन गेले होते. कोविडचं कारण त्यावेळी दिलं गेलं होतं. साष्टा पिंपळगावात आधी उपोषण, नंतर ठिय्या आंदोलन असं 3 महिने जरांगेंच्या नेतृत्वात मराठा आरक्षणासंबंधी आंदोलन सुरू होतं. त्यानंतर साष्टा पिंपळगाव ते आंतरवली आंदोलनाची साखळी ही सुरूच होती. तेव्हा पहिल्यांदा manoj jarange हे नाव माध्यमांमध्ये समोर आलं होतं. manoj jarange सध्याच्या घडीला मराठा समाजाचं नेतृत्व करणारे व्यक्ती, मराठा समाजाचा सर्वाधिक पाठिंबा असणारे आणि सध्या महाराष्ट्रात सर्वाधिक गर्दी जमवण्याची धमक असणारं ते नेतृत्व. मराठा आरक्षणाचा मोठा लढा उभारून त्यांनी कधी नव्हे ते मोठ्या प्रमाणात मराठ्यांना एकत्र आणण्याची किमया केली आहे, हे अगदी मान्य करावंच लागेल. अगदी सुरुवातीलाच मनोज जरांगेंना केवळ मराठ्यांचा नव्हे तर ओबीसींसह अनेक समाजातून पाठिंबा मिळत होता. पण जरांगेंच्या बदलत गेलेल्या मागण्या, ओबीसी नेत्यांचं आक्रमक होणं, लोकसभा निवडणुकीत जरांगेंची भूमिका, जरांगेंकडून होणारी राजकीय वक्तव्य, अपशब्द, नेत्यांना टार्गेट करणं यामुळे manoj jarange हा विषय महाराष्ट्रात नंतर वादाचा ठरत गेला. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात विशेषतः लातूरची आरक्षित जागा सोडता सर्व जागांवर हे मराठा खासदार निवडून आले. त्यातही भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा झालेला पराभव, पंकजा मुंडे, महादेव जानकर, चंद्रकांत खैरे या बिगर मराठा उमेदवारांचा झालेला पराभव यामागे मनोज जरांगेंचा फॅक्टर कारण ठरला. बीडमध्ये तर manoj jarange पडद्यामागून अप्रत्यक्षपणे सक्रिय होते की काय अशी चर्चा झाली होती. नंतर जिंकलेल्या खासदारांच्या बोलण्यातून, वागण्यातून, भेटण्यातून ते स्पष्टपणे जाणवत सुद्धा होतं. निवडणुकीत जातीवाद हा होतोच, पण यावेळी पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात उमेदवाराची जात पाहून आणि जात सारखी असेल तर पक्ष पाहून मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. आता विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. manoj jarange patil Lok Sabha निवडणुकीनंतर पुन्हा उपोषणाला बसले होते. त्यानंतर त्यांनी 13 जुलैपर्यंत वेळ सरकारला दिला होता. सरकारने तो वेळ मागून घेतला होता. राज्य सरकारने सगळे सोयऱ्याच्या विषयासंबंधी जी अधिसूचना काढली होती त्यावर जरांगेंनी आनंद व्यक्त केला होता. पण नंतर सगळे सोयऱ्याच्या व्याख्येवरून त्यांचा गोंधळ उडाला. आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरे कोण ते ठरवा असं मत त्यांनी मांडलं. एकीकडे अधिसूचनेवर हरकती आल्यात, ओबीसी मधून विरोध होतोय, दुसरीकडे आधी सरसकट, नंतर सगळे सोयरे, नंतर मागेल त्याला असं काही करून मराठा समाजाला ओबीसीत घ्या यावर manoj jarange ठाम आहेत. हे सर्व सुरू असताना मनोज जरांगेंनी केलेली राजकीय वक्तव्य चर्चेत राहिले. कधी शिवीगाळ असो, फडणवीस भुजबळांना टार्गेट करणं असो, फडणवीसांची थेट जात काढणं असो, यामुळे जरांगेंची प्रतिमा डॅमेज होत गेली. शिवाय एकीकडे सर्व जाती धर्माला सोबत घेण्याची भाषा जरांगेंनी केली, निवडणुकीतही सर्व जातीतील उमेदवार देऊ असं जरांगे म्हणाले होते, तर दुसरीकडे लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करण्याची वेळ, मराठा उमेदवाराला मत देण्याचं अप्रत्यक्ष आवाहन, तुम्ही आहे तरी किती असं दुसऱ्या समाजाला बोलणं, यामुळे जरांगेंच्या भूमिकेवर नेहमीच प्रश्नचिन्ह बिगर मराठा समाजात उभं राहिलंय. आरक्षणावरून बोलण्यापेक्षा अधिक टीका करणं, विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करणं, आरक्षणाशिवाय भाषणात इतर गोष्टींचा जास्त उल्लेख करणं, नेते मंडळींचा भाषणातून उद्धार करणं, राजकीय मुद्द्यावर बोलत राहणं अशा अनेक गोष्टींचा प्रभाव देखील जरांगेंच्या भूमिकेवर पडत गेलाय. ॲक्शनला रिॲक्शन येत जरांगे आणि ओबीसी यांच्यातील वादामुळे जातीवादाची लढाई ही गावागावात पोहोचली. त्याचे दूरगामी परिणाम देखील आता भविष्यात होऊ शकतात. लोकसभा निवडणुकीत एका मतदारसंघात अनेक उमेदवार उभं करणं, नंतर निवडणूक न लढवणं, ऐन निवडणुकीत उमेदवार पाडा असा संदेश देऊन संभ्रम निर्माण करणं, जरांगेंच्या याच भूमिकेचेही वेगवेगळे अर्थ वेळोवेळी काढले गेले. मराठा आरक्षणाचा विरोध करणाऱ्याला पाडा, दुसऱ्यांना मोठं केलं, आता समाजातील व्यक्तीला मोठं करा. जरांगेंच्या या दोन वाक्याचे अर्थ अनेकांना निवडणुकीनंतर कळाले. खरं तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याविषयी कोणत्याच पक्षाने किंवा मराठा नेत्यांनी सुद्धा ठोस भूमिका घेतलेली नाहीये. मग जरांगेंनी पाडा असा संदेश किंवा आदेश नेमका कोणासाठी दिला हा प्रश्न अनेकांना पडलाय. विधानसभा निवडणूक जवळ येते. सुरुवातीला मनोज जरांगेंनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती. 288 जागांवर आपले उमेदवार देणार, आपलं सरकार आणून कायदा आणणार अशा वल्गना देखील जरांगेंनी केल्या होत्या. सर्व जातीतून उमेदवार देणार असंही ते म्हणाले होते. पण अलीकडे पुन्हा 288 लढायचे की पाडायचे असा सूर त्यांनी धरलाय. काही नेत्यांवर बोलताना तर ते म्हणाले की त्या नेत्याचा पराभव करण्यासाठी त्याच्या मतदारसंघात आपण उमेदवार देणार नाही, त्यामुळे manoj jarange विधानसभा निवडणूक लढवणार नाही अशीच चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनीही या प्रकरणात विरोधकांना त्यांची भूमिका मांडण्याचा आग्रह सुरू केलाय. पण विरोधकांनाही धोका माहिती आहे. विरोधक सुद्धा सगळे सोयरे सरसकटच्या विरोधात आहेत हे स्पष्ट आहे. पण भूमिका मांडून पुन्हा जरांगे आणि मराठा समाजाचा रोष का ओढावून घ्यायचा म्हणून विरोधक सुद्धा शांत बसलेत. आता मनोज जरांगेंनी सत्ताधाऱ्यांना धडा शिकवायचा म्हणून 288 आमदार पाडू अशी घोषणाच दिली आहे. तर मग ते जिंकवणार तरी कोणाला? महाविकास आघाडीला का? आणि जर ते सत्ताधाऱ्यांना पाडणार असतील तर त्याआधी ते विरोधकांकडून सगळे सोयरे सरसकट ओबीसी आरक्षण देण्याचा शब्द घेणार की राज ठाकरेंसारखा बिनशर्त पाठिंबा देणार, हा देखील मोठा प्रश्न आहे. खरं तर मनोज जरांगेंनी 2021 मध्ये आंदोलन केलं तेव्हा मविआचं सरकार होतं. तेव्हाही त्यांना 3 महिने आंदोलन करावं लागलं होतं. तेव्हाही पोलिसांनी त्यांचं आंदोलन चिरडलं होतं, पण त्याची राज्यभर चर्चा तेव्हा झाली नव्हती. पण त्यांच्या मागण्या देखील काही मान्य तेव्हा झाल्या नव्हत्या. तेव्हाच्या आणि आत्ताच्या मागण्यातही फरक असल्याचं बोललं जात आहे.
आता पुन्हा ते महायुती सरकार विरोधात आरक्षण मिळावं म्हणून लढत आहेत. आताही मागण्या देखील त्यांच्या वाढल्या आहेत. त्यापैकी सरकारने काही मागण्या पूर्ण देखील केल्या आहेत. 10% आरक्षण देखील मराठा समाजाला वेगळं देण्यात आलंय. ओबीसी नोंदी शोधून अनेकांना आरक्षणाचा लाभ देखील मिळालाय. मग तरीही सत्ताधाऱ्यांचे 288 पाडून मनोज जरांगेंना नक्की जिंकवायचे तरी कोणाला हा प्रश्न आहे. ते जिंकवणार कोणाला हा देखील प्रश्न आहे. खरं तर कुणाला पाडण्यापेक्षा जे मनोज जरांगेंनी केलेल्या मागण्याच्या बाजूने आहेत त्यांना मनोज जरांगेंनी जिंकवावं अशी भूमिका त्यांनी घेणं अपेक्षित आहे. पण असा कोणता पक्ष आहे, कोणता नेता आहे जो अशी भूमिका घेईल? आणि नसेल तर जरांगेंनी निवडणूक लढवण्याची जी घोषणा केली होती त्यावरच पुन्हा विचार करावा आणि निवडणूक लढवावी असं बोललं जाते. लोकसभेला पाडा सांगितलं, त्यातून जरांगेंना काय मिळालं? त्यांच्या मागण्याचं भिजतं घोंगडं तसंच आहे. आता पुन्हा विधानसभेला पाडणार असले आणि जरांगेंच्या वाट्याला संघर्ष येणार असला तर manoj jarange हे राजकारण्यांसाठी मतं मिळवण्याचं साधन व्हायला नको म्हणजे झालं. एकूणच manoj jarange हे निवडणूक लढवतात का, आणि ते जर निवडणूक लढले नाही तर त्यांचा पाठिंबा कोणाला मिळतो? ते पाडा म्हणतायत तर नक्की पाडा कोणाला याचा अर्थ काय? लोकसभेला तो अर्थ त्यांनी सांगितला नाही, पण विधानसभेला नाव घेऊन पाडा असं ते म्हणाले, त्यामुळे ते कोणाचे नाव घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण जरांगेंच्या भूमिकेवर मात्र अजूनही प्रश्नचिन्ह उभं राहतंय. आरक्षणाच्या नाही तर राजकीय भूमिकेवर हे प्रश्नचिन्ह उभं केलं जातं हे मात्र नक्की. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.